श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 62%हून अधिक मतदान, महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा आणि रत्नागिरी जिल्ह्याचा बारावीचा निकाल 97%. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
लोकसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी जिल्ह्यात तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 7 मे रोजी मतदान झालं. त्याआधीचे काही दिवस साहजिकच प्रचाराच्या रणधुमाळीचे होते. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या सभा रत्नागिरीत झाल्या. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 62.52% मतदानाची नोंद झाली आणि निवडणूक शांततेत पार पडली, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन प्रशासनाने मतदान केंद्रांवर मंडप, पाणी, दिव्यांगांसाठी रॅम्प आदी सुविधा उपलब्ध केल्या होत्या. 1942 मतदान केंद्रांवर 4,59,099 पुरुष आणि 4,48,518 महिला अशा एकूण 9,07,618 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात 61.99% मतदान झालं होतं. या लोकसभा मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातल्या 3 तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर या तिन्ही विधानसभा मतदारसंघांमध्ये मतदान करणाऱ्या महिलांची संख्या पुरुष मतदारांपेक्षा अधिक होती. चिपळूण विधानसभा मतदारसंघात 76,721 पुरुष आणि 78,306 महिलांनी मतदान केलं. या मतदारसंघाची मतदानाची टक्केवारी 57.46 एवढी आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात 60.71% मतदान झालं. 85,564 पुरुष, 86,574 महिला आणि अन्य एकाने मतदानाचा हक्क बजावला. राजापूर विधानसभा मतदारसंघात 67,460 पुरुष आणि 73,573 महिलांनी म्हणजेच 60.34% जणांनी मतदान केलं. यावर्षी निवडणूक आयोगाने दिव्यांग मतदार आणि 85 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या नागरिकांना गृहमतदानाची सोय उपलब्ध करून दिली होती. 85 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या 2673 मतदारांनी गृहमतदानासाठी नोंदणी केली होती. त्यापैकी 2493 जणांनी म्हणजेच 93.27% जणांनी गृहमतदान केलं. गृहमतदानासाठी नोंदणी केलेल्या 400 दिव्यांग मतदारांपैकी 388 जणांनी म्हणजेच 97% मतदारांनी मतदान केलं. महाराष्ट्र दिनानिमित्त 1 मे रोजी रत्नागिरीतल्या पोलीस परेड मैदानावर जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय सोहळा पार पडला. जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणात जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातल्या 17 पोलीस अंमलदारांना 2023 या वर्षातल्या प्रशंसनीय सेवेबद्दल पोलीस महासंचालकांचं सन्मानचिन्ह जाहीर झालं आहे. त्यात 2 महिला अंमलदारांचाही समावेश आहे. रत्नागिरी पोलीस मुख्यालय आणि शहर पोलीस ठाण्यासह संगमेश्वर, राजापूर, जयगड, पूर्णगड, अलोरे शिरगाव इथल्या पोलीस ठाण्यांमधल्या तसंच हातखंबा आणि कशेडी इथल्या महामार्ग पोलीस मदत केंद्रातल्या तसंच विश्लेषण शाखेतल्या अंमलदारांचा त्यात समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या 12,719 निरक्षर व्यक्ती साक्षर झाल्या आहेत. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमातल्या पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान या विषयाच्या महाराष्ट्रात प्रथमच घेण्यात आलेल्या चाचणीचा निकाल जाहीर झाला. त्यात रत्नागिरी जिल्ह्याच्या दुर्गम ग्रामीण भागातल्या विविध वयोगटांमधल्या 13,470 व्यक्ती सहभागी झाल्या होत्या. त्यापैकी 12,719 व्यक्ती उत्तीर्ण झाल्या आहेत, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी दिली. यात 10,000हून अधिक महिलांचा समावेश आहे. केंद्र सरकारने राज्य सरकारच्या मदतीने हे अभियान राबवलं आहे. आद्य शंकराचार्यांच्या जयंतीनिमित्त रत्नागिरीतल्या झाडगावमधली श्री गोविंद कृष्ण रानडे संस्कृत पाठशाळा आणि रत्नागिरी कऱ्हाडे ब्राह्मण सहकारी संघाच्या संयुक्त विद्यमाने आद्य शंकराचार्यांचं स्तोत्रवाङ्मय या विषयावर वेदमूर्ती सचिन भाटवडेकर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. मे महिन्यात जिल्ह्यात सर्वत्र उन्हाचा कडाका वाढला असून शहरी भागांसह अनेक गावांमध्ये पाणी टंचाईमुळे टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर गेले काही दिवस पावसाने लावलेल्या हजेरीमुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. इयत्ता 12वीच्या निकालात कोकण विभागीय मंडळाने सलग 13व्या वर्षी राज्यात अव्वल स्थान कायम राखलं आहे. यंदा कोकण मंडळाचा निकाल 97.51% लागला असून रत्नागिरी जिल्ह्याचा निकाल 97.7% लागला आहे. मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी मुलांपेक्षा 2 टक्क्यांहून अधिक असल्याची माहिती कोकण विभागीय मंडळाच्या सचिव सुवर्णा सावंत यांनी दिली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या 71 शाळांचा निकाल 100% लागला आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.